नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai Tak मध्ये. महाविकास आघाडीकडनं मुंबईमध्ये एक मोर्चा काढण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणमध्ये जो पुतळा कोसळला त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आला होता. गेटवे ऑफ इंडिया इथे या मोर्चाचं रूपांतर सभेमध्ये झालं. इथे शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, नाना पटोले असतील, हे सगळे या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. गेटवे ऑफ इंडियाला या मोर्चाची समाप्ती झाली आणि तिथे या तीनही नेत्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. एक प्रकारे या सगळ्या घटनेचा निषेध केला, सरकारचा निषेध केला. या मोर्चानंतर, या सगळ्या सभेनंतर devendra fadnavis यांनी एक प्रतिक्रिया दिली आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे आणि त्या स्टेटमेंटनंतर आता नवीन राजकारण होताना आपल्याला पाहायला मिळतंय. devendra fadnavis यांनी या मोर्चावर प्रतिक्रिया देताना असं म्हटलेलं आहे की ज्या पद्धतीचा इतिहास आम्हाला इतके वर्ष काँग्रेसने शिकवला त्या इतिहासामध्ये शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली असं म्हटलं गेलं होतं, पण शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली नाही, तर काही लोकांकडनं स्वराज्यासाठी काही गोष्टी त्यांनी घेतल्या, आक्रमण केलं, हल्ला केला असं devendra fadnavis त्यांच्या स्टेटमेंटमध्ये म्हणालेले आहेत. आणि हा चुकीचा इतिहास शिकवल्याबद्दल काँग्रेस माफी मागणार का असं सुद्धा devendra fadnavis म्हणाले. devendra fadnavis यांच्या स्टेटमेंटनंतर आता अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. सोशल मीडियावर सुद्धा अनेक प्रतिक्रिया उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. विरोधकांकडनं सुद्धा फडणवीसांच्या या स्टेटमेंटवर अनेक प्रतिक्रिया आलेल्या आहेत. त्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत हे आपण पाहणारच आहोत, परंतु devendra fadnavis यांनी म्हटल्यानंतर आम्ही इतिहासाची काही पुस्तकं पाहिली आणि त्या पुस्तकामध्ये नेमका काय इतिहास शिकवला गेलेला आहे, राज्य सरकारची जी पुस्तकं आहे त्याच्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे हे आम्ही शोधण्याचा प्रयत्न केलेला. आम्ही चौथीचं पुस्तक असेल, सहावीचं पुस्तक असेल आणि सातवीचं पुस्तक असेल याच्यातले काही धडे अभ्यासण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी सापडलेल्या आहेत. सुरतच्या छाप्याविषयी त्याच्यामध्ये अनेक गोष्टी देण्यात आलेल्या आहेत. आपण ह्या तिन्ही पुस्तकांमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते पाहूयात. तर आम्ही जे पुस्तक पाहिलं त्याची प्रथम आवृत्ती होती 1970ची आणि त्याची पुनरावृत्ती म्हणजे जी रिवाइज्ड कॉपी काढली जाते ती 1991ची होती. शिवछत्रपती असं पुस्तकाचं नाव आहे आणि इयत्ता चौथीला हे सगळं पुस्तक शिकवलं जातं, हा सगळा धडा शिकवला जातो. या पुस्तकामध्ये पान नंबर 46 वर एक धडा आहे, त्याचं नाव आहे पुरंदरचा वेढा व तह. या धड्यामध्ये पहिलाच जो पॅराग्राफ आहे तो सुरतेच्या छाप्याविषयी आहे. याच्यामध्ये म्हटलेलं आहे की औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या, तेव्हा बादशहावर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. कुठे पुणे व कुठे सुरत. सुरत म्हणजे त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ, खूप सधन. शिवरायांनी सुरतेवर छापा घालून लक्षावधी रुपयांची लूट मिळवली. औरंगजेब बादशाह भयंकर चिडला. मराठ्यांचे राज्य नष्ट करण्याचा त्याने निश्चय केला. मिर्झा राजे जयसिंग या आपल्या बलाढ्य सेनापतीला त्याने शिवरायांवर धाडले. त्याच्या सोबतीला दिलेर खान हा आपला विश्वासू सरदार दिला. अलोट खजिना आणि अफाट दारुगोळाही बरोबर दिला. जयसिंग आणि दिलेर खान प्रचंड फौजेसह दक्षिणेत येऊन पोहोचला. स्वराज्यावर फार मोठे संकट आले.
असा हा जो पॅराग्राफ आहे तो चौथीच्या पुस्तकामध्ये आहे आणि इथे लिहिलेलं आहे की शिवरायांनी सुरतेवर छापा घालून लक्षावधी रुपयांची लूट मिळवली आणि याच्यामुळे औरंगाबाद बादशाह हा चिडला होता. त्यामुळे चौथीच्या पुस्तकामध्ये शिवरायांच्या या छाप्याबद्दल, शिवरायांच्या या हल्ल्याबद्दल लिहिलेलं आहे, सुरतेच्या लुटीविषयी हा पॅराग्राफ देण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण आता इयत्ता सहावीचं पुस्तक बघूयात, ज्याची प्रथम आवृत्ती ही 1971ला आली होती आणि ऑक्टोबर 1989ला त्याचं पुनर्मुद्रण करण्यात आलं होतं. या पुस्तकामध्ये जर आपण बघितलं तर 22 नंबर पानावर एक पॅराग्राफ आहे, त्याच्यामध्ये या सुरतेच्या हल्ल्याविषयी, या सुरतेच्या छाप्याविषयी देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की मुघलांच्या फौजांनी महाराष्ट्राचे अपरिमित नुकसान केलं होतं. स्वराज्यातील मुलूख उजाड झाला होता. मुघलांवर स्वाऱ्या करून त्याच्या मुलखातून स्वराज्यासाठी द्रव मिळवावे, मुघलांच्या चढाईला तोंड देण्यासाठी कराव्या लागणाऱ्या वाढत्या खर्चाची तरतूद करून मुघलांचा मिळेल तेवढा प्रदेश ताब्यात घ्यावा अशी योजना शिवाजीराजांनी आखली. त्याप्रमाणे त्वरेने जाऊन त्यांनी मुघल मुलखातील सुरतेवर छापा घातला. त्या काळी सुरत हे मुघलांची धनाढ्य व्यापारपेठ म्हणून प्रसिद्ध होते. शिवाजीराजांनी प्रथम सुरतेच्या सुभेदाराकडे खंडणी मागितली. त्याच्याकडून खंडणी न मिळाल्यामुळे त्यांनी सुरतेवर हल्ला केला व मोठी लूट गोळा केली. तक्रार न करता ज्या व्यापाऱ्यांनी द्रव्य दिले त्यांना शिवाजीराजांच्या फौजांनी उपद्रव दिला नाही. सुरत येथे फार वेळ राहणे धोक्याचे आहे हे ओळखून शिवाजीराजे अत्यंत त्वरेने तेथून परतले. तर आपण बघतो की सहावीच्या धड्यामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांनी सुरतेची कशी लूट केली होती, तिथनं कसं द्रव मिळवलं होतं, तिथे कसा हल्ला केला होता, याच्या संदर्भातला पॅराग्राफ आहे, त्याच्याबद्दलचा इतिहास सुद्धा लिहिलेला आहे. आता आपण सातवीच्या पुस्तकामध्ये येऊया, ज्याचं मुद्रण हे 1995मध्ये करण्यात आलं होतं आणि पुनर्मुद्रण हे जुलै 2005मध्ये करण्यात आलेलं आहे. आता सातवीच्या पुस्तकामध्ये सुद्धा पान नंबर 82वर एक पॅराग्राफ आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा सुरतेच्या हल्ल्याविषयी म्हटलेलं आहे. याच्यामध्ये म्हटलंय की मुघल फौजांनी स्वराज्याचे मोठे नुकसान केले होते, प्रदेश उद्ध्वस्त करून तो उजाड केला होता. महाराजांना हे नुकसान भरून काढायचे होते. सुरत त्यावेळी भारतातील सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे केंद्र व श्रीमंत शहर होते. मुघलांच्या या शहरावर हल्ला करून बादशहाच्या प्रतिष्ठेला धक्का देण्याची शिवाजी महाराजांची योजना होती. इसवी सन 1664मध्ये सुरतेवर हल्ला करून शिवाजी महाराजांनी प्रचंड संपत्ती मिळवली. शिवाजी महाराजांच्या या हल्ल्यामुळे बादशहाला जबर धक्का बसला. शाहिस्तेखानावरील हल्ला व सुरतेची लूट यामुळे औरंगजेब बादशाह संतप्त झाला. शिवाजी महाराजांचा पुरता बिमोड करण्यासाठी बादशहाने मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेर खान यांना बरोबर प्रचंड फौज देऊन पाठवलं. जयसिंग राजकारण व युद्धकौशल यात निपुण होता. तर आपण बघतो की सातवीच्या पुस्तकामध्ये सुद्धा या छाप्याविषयी, या हल्ल्याविषयी माहिती देण्यात आली आहे आणि शिवाजी महाराजांनी सुरतेमध्ये कसा हल्ला केला, सुरतेमध्ये हल्ला करून त्यांनी कशी संपत्ती द्रव मिळवलं या संदर्भातला इतिहास लिहिलेला आहे, याच्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. आता devendra fadnavis यांनी दावा केल्यामुळे आणि त्यांनी काँग्रेसनी आम्हाला चुकीचा इतिहास शिकवला याच्याबद्दल म्हटल्यामुळे विरोधक सुद्धा आक्रमक झालेले आहेत आणि विरोधकांनी सुद्धा त्यांच्यावर टीका करायला सुरुवात केलेली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा जे देवेंद्र फडणवीसांचं स्टेटमेंट आहे त्याच्यावर प्रतिक्रिया दिली, त्यांनी ट्विट केले. जितेंद्र आव्हाड त्यांच्या ट्विटमध्ये म्हणाले, महाराजांनी सुरत लुटली नाही, चुकीचा इतिहास आहे. महाराजांच्या शौर्यावर आक्षेप हा अक्षम्य गुन्हा आहे. एकदा नाही दोनदा लुटली. फडणवीस साहेब महाराजांचा अपमान का केलात असा प्रश्न देखील आता जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केला आणि त्यांनी ट्विट करून हे गोष्टी म्हटलेल्या आहेत. त्याचबरोबर अमोल कोल्हे यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीसांचा तो बाईट शेअर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते म्हटलेत, वाटलं होतं जरा विश्रांती घ्यावी, पण इतिहास पुन्हा पुन्हा मांडावाच लागणार. मन वढाय वढाय उभ्या उभ्या पिकातला ढोर, किती हाकला हाकला फिरी फिरी येते पिकावर. या बहिणाबाईंच्या ओळी इतिहास बदलू पाहणाऱ्यांना सुद्धा लागू होतील असं वाटलं नव्हतं. तर अमोल कोल्हे यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या ज्या स्टेटमेंट आहे त्याच्यावर टीका केलेली आहे आणि इतिहास पुन्हा एकदा आम्हाला सांगावा लागेल असं सुद्धा अमोल कोल्हे म्हटलेलं आहे. त्याचबरोबर अनेक ट्विटर हँडलवर जे गॅझेट आहे त्याच्या संदर्भातली सुद्धा माहिती दिलेली आहे आणि लंडन गॅझेटमध्ये या सुरतेच्या लुटीबद्दल कशी माहिती देण्यात आली होती, त्याच्याबद्दलचं वार्तांकन कसं करण्यात आलं होतं याच्याबद्दल सुद्धा अनेक ट्विटर युजरकडनं त्याच्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी जे सुरतेबाबतचं स्टेटमेंट केलेलं आहे, शिवाजी महाराजांबाबतचं जे स्टेटमेंट केलेलं आहे त्याच्यावर आता अनेक राजकीय प्रतिक्रिया समोर येत आहेत, राजकीय आरोपसुद्धा केले जात आहेत. तर फडणवीस यांच्या स्टेटमेंटनंतर इतिहासाच्या पुस्तकांमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, सुरतेच्या हल्ल्याबद्दल नेमकं काय म्हटलेलं आहे हे तुमच्यासमोर मांडण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, देवेंद्र फडणवीस यांच्या स्टेटमेंटबद्दल काय वाटतं आणि विरोधकांच्या टीकेबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.